आप देख रहे हैं Tuljapurnama News.
30 जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक, ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे, तिथले बँक मॅनेजर 25 लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूनी हल्ला करून, आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे 25 लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची LCBची टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम आहे, ते घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या, त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहे त्याच्या बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन CCTV कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहेत, त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्यांच्याकडून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून अशी आम्ही हे गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चट्टी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे 25 लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
बार स्वरूपात ते राजरोसपणे सुरू आहे.
बरोबर आहे. त्यामध्ये ते नाट्यगृह जे आहे त्यांच्याकडे आपले मला वाटतं रेव्हेन्यू डिपार्टमेंट अंतर्गत त्यांना काही परवाने वगैरे दिलेले आहे आणि त्यांच्याकडे ते अधिकार पण आहे की जर ते कुठलीही कंडिशनच्या ते फॉलो करत नाही तर ते परवाने ते कॅन्सल करू शकतात. आता मला वाटतं वाशीमध्ये आम्ही रेड केली होती, त्याची रिपोर्ट एक पाठवली होती कलेक्टर ऑफिसला, त्यामध्ये तिथले एक नाट्यगृहाचा परवाना कॅन्सल पण झालेला आहे. तर भविष्यामध्ये जसं आपण म्हणताय काही तक्रार असतील आम्ही कारवाई करू आणि त्यांच्यासोबत कोऑर्डिनेशनमध्ये राहून कारवाई करू.
रात्री उशिरापर्यंत सुरू असतात आणि ते पोलिसांची जबाबदारी आहे, त्यांचा वेळ आहे ते फॉर्मॅट.
नाही, ते पोलिसाची कोर जबाबदारी नाही आहे. आम्ही करू शकते की जर एखाद्या नियमाचे भंग होत आहे, पण ते कोर जबाबदारी ज्या डिपार्टमेंटने त्यांना लायसन्स दिलेला आहे त्यांची जबाबदारी आहे.
हा, रात्री उशिरापर्यंत असतात. डान्स बार एक डान्स बार स्वरूपात कसं होतं,
अगदी बरोबर.
त्याचं उल्लंघन झालं
तुळजापूरच्या प्रकरणामध्ये मकोका
शेतकरी पोलिसाकडे ज्या पद्धतीने संरक्षण मागतात, पोलीस शेतकऱ्यांना संरक्षण मिळत नाही. मात्र चांदवाडीचा जो प्रकार झाला लाठीचार्जचा, तो खरंच समर्थनीय आहे का? आपल्याला काय वाटतं, आता जेव्हा आरोप पोलिसावरती केला जातो, काय घडलं होतं, कशामुळे तुला लाठीचार्ज?
त्यामध्ये आम्ही ज्या दिवशी ते गुन्हा दाखल झाला त्यानंतर मान्य IG सरांनी जी व्हिजिट होती त्यांच्या आदेशाप्रमाणे ॲडिशनल SP कडे चौकशी देण्यात आलेली आहे की नेमकं तिथे काय प्रकरण झाला. तर ॲडिशनल SPची चौकशी त्यामध्ये चालू आहे, त्यांची अहवाल प्राप्त होतानाच ठीक आहे. आतापर्यंतची त्यामध्ये जे प्राथमिक माहिती आहे ते अशीच आहे की तिथे जे शेतकरी होते त्यांनी स्वतःवरती आणि ते आमचा जे स्टाफ होता त्यांच्यावरतीही डिझेल टाकला होता आणि ते सगळ्याच्या युनिफॉर्मवरती पण ते ऑइल होता. तर त्यामध्ये काही पुढे प्रकार घडू नये, अप्रिय घटना घडू नये, त्या त्या कंट्रोल करण्यासाठी त्यांना आम्ही ताब्यात घेतला होता. त्यामध्ये थोडाफार जे झालेलं आहे बाजू बलाचा आम्ही वापर केला होता. बाकी मॅडम चौकशी करताय, जसंही त्यामध्ये निष्पन्न होईल त्यामध्ये उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
मॅडम, मागच्या आठवड्यामध्ये काही आरोपी होणार आहे का? मुंबईचे काही आरोपी निष्पन्न झाले आहे त्या अनुषंगाने पुढची कारवाई केली.
मूळ
मूळ मुंबई रॅकेटचं नाव
का उघड होत नाही?
प्रभावामध्ये आरोपींच्या काय अग्रवाल कुटुंबीय त्यांचं नाव आलेलं आहे, त्यांना खाली नोंदणी करतो किंवा तपास.
नाही, तिथे आमची टीम जाऊन आलेली आहे. जे आपण म्हटलं की मोबाईल नंबर आहे त्याच्याबद्दलही माहिती घेतलेली आहे आणि जे त्या मोबाईल नंबरच्या SDRमध्ये ॲड्रेस येत होता तिथेही आमची टीम जाऊन आलेली आहे. पण तिथे त्या नावाचा कुठलाही आरोपी सध्या परिस्थितीमध्ये नाही आहे. तर बाकीचा तपासाचा भाग आहे ते सगळं मी आपल्याला ते सांगू शकत नाही, पण आम्ही त्यामध्ये तपास करू आणि जे मोकाचे पण जे कलम आहे ते या गुन्ह्यामध्ये बसताय किंवा नाही बसताय ते आपण चेक करू.
प्रश्न असा आहे की तो हेड कॉन्स्टेबल एकटा एवढा 5, 4, 5 लाख रुपये लाच मागू शकत नाही. त्यांनी पुन्हा वरिष्ठांसाठी मागितली का किंवा त्याला वरिष्ठांनी कोणी मागायला का?
नाही, तो गुन्हा ACB कडे दाखल आहे. त्यामध्ये ACB तपास करतील की त्याने कुणाच्या निर्देशावरती मागितलेली आहे किंवा त्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे. पण माझ्या मेसेज आम्ही आमच्या स्टाफला आणि अधिकाऱ्याला आणि तुम्हाला तुमची माहितीसाठी सांगते की सगळ्यांना स्ट्रिक्ट मेसेज दिलेला आहे की असं कुठलाही कृत्य धाराशिव पोलीस दल ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्यांना आज मी सस्पेंड पण केलेलं आहे कालचे जे अंमलदार आहे. आणि जरी ते पोलीस स्टेशनच्या दुसरा कुठला अधिकारी आहे किंवा ठाणे प्रभारी आहे त्यांच्या यामध्ये काही सहभाग निष्पन्न झाला त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
त्यालाच अनुषंगाने एक प्रश्न आहे. आता हे दोन व्यक्ती 2-4 दिवसापूर्वी PI.
ते हा नाही होता. आपल्या हे काय जर त्याचे जे दिवस आहेत ते एका खेडेगावात 15 15 वेळेस जाऊन आले जामगोड या गावात आणि ह्या हरिवर चोऱ्या दिवसा ढवळ्या चोऱ्या होते, तिथे बंदोबस्त केला जात नाही.
नाही, त्या जे चोरी चालू आहे त्या चोरीबद्दल आमचे प्रयत्न चालू आहे. मी स्वतः ते व्हिजिट केलेले आहे, कुठले कुठले स्पॉट्स आहेत जिथे आतापर्यंत चोरी झालेली आहे आणि त्याचे काय कारण आहे. जे आम्हाला संशयित आरोपी आहे त्यांच्याकडे कॉम्बिंग ऑपरेशन घेणे आणि बाकी मान्य पालकमंत्री साहेबालाही मी डिस्कस झालेलं आहे, कलेक्टर साहेबाशी डिस्कस झालेलं आहे की त्यामध्ये लाईट लावणे, CCTV camera लावणे, आमचे जे पेट्रोलिंग आहे ते वाढवणे, ते सगळे प्रयत्नही चालू आहे. आणि बाकी जे DSP जिथे जात आहे ते त्यांची कर्तव्याचा भाग म्हणून ते तिथे गेले असतील, बाकी दुसरा त्यामध्ये काही कारण नाही.
मॅडम, ज्या पद्धतीने प्रश्न आहे पोलीस ज्यावेळेस
रिपोर्ट आला तर त्याच्यामध्ये ते अपघात आपण त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. मात्र त्याच्या अंगावरती उघड असलेले मेडिकल रिपोर्टमध्ये आहे. त्या आरोपीला ही पाठीशी घालण्याचं काम PI घातलेलं असं माहिती आहे आणि त्यांना अन्नगत त्यांनी एका तपास दिला तिकडून काढून काय प्रकार?
त्यामध्ये बरोबर आहे. त्यामध्ये जसं आपण म्हणताय की असे काही एलिगेशन आमच्या कानावरती आले होते, त्यामुळे त्यामध्ये निष्पक्ष चौकशी होण्यासाठी आम्ही ते गुन्हा त्या पोलीस स्टेशनमधून काढून आणि आनंदनगरमध्ये वर्क केलेला आहे. तिथे ते अधिकारी ते चौकशी करतील आणि जर त्या गुन्ह्यामध्ये नंतर दुसरे कुठले कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे आणि असं काही निष्पन्न होत आहे की त्यामध्ये त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला होता किंवा आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे.
वरती वार होते तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
ऑनलाईन गेममध्ये त्यांनी गेम खेळले, त्यांनी किती तोट्यात होते, काय त्याचं मोडस काय,
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांना कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंग सोबतही त्यांना काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते, तर काही 2-3 कारण आहेत त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या गोट्या कारखान्याच्या आरोपींनी इतर कुणाची आणखी मदत घेतली का? त्याचे पथकात काही निष्पन्न झालं?
नाही, आत्तापर्यंत असा काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसरे कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय निर्णय येतो. कडून पूर्ण 25 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठं ठेवले कारण ते आरोपी तर तेच फिर्यादी होते का आरोपी?
नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच ना पुढे जाऊन आरोपी बनते. सॉरी,
त्यांच्या घरात
नाही, त्यांनी एक जागा लपून ठेवले होते, तिथून जप्त केलं आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की सध्या तुळजापूर प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट दाखल आहे.
सस्पेंड करणं खात्यांतर्गत काही चौकशी चार्जेस किंवा खात्यांतर्गत चौकशी काही केलं?
येस, त्यांच्याबद्दलचे अहवाल ते PI आहे, त्यामुळे माननीय IG सराकडे त्यांचा अहवाल पाठवला होता. त्यांनी त्यांना सस्पेंडही केलेलं आहे आणि त्यांच्यावरती चौकशी आहे तेही चालू केलेली आहे.
कारण त्या प्रश्नात येडशी टोल नाक्याची येडशी टोल नाक्याची कालिका माता हॉटेल आहे.
पवनचक्की प्रकरणामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे. नेमकं काय?
त्या येडशी टोल कालीगाव हॉटेल आहे, त्या ठिकाणी 23 जूनला एक गुन्हा दाखल झाला होता, मृत्यू झाला, आकस्मिक मृत्यू.
नाही, ज्यामध्ये आमच्याकडे जे पण तक्रार प्राप्त आहे त्या तक्रारामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे दुसरी तक्रार आहे त्यामध्ये त्यांची अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे, त्यामध्ये चौकशी चालू आहे. त्यामध्ये जसं चौकशी संपते आम्ही उपयुक्त कारवाई करून घेऊ. चक्की प्रकरणामध्ये जे आमचं काम आहे की कुठलीही पवनचक्कीची कंपनी आहे त्यांना असं वाटते की त्यांच्याकडे जे काम चालू आहे तिथे त्यांच्यासोबत काही घटना घडू शकते किंवा आम्हाला असं वाटते की कायदे सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकते, आम्ही फक्त त्यासाठी त्यांना बंदोबस्त देतोय. बाकी त्याच्या मागे आम्ही कुणासाठी काम करतोय कुणासाठी काम करत नाही ते सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शासनाची नोकरी करतोय आणि जे आमचे कर्तव्य आहे तेच वाजवतोय, त्यामध्ये बाकी दुसरा काही कारण नाही.
पारगाव ते येरमाळा या रोडवर रोड वगैरे.
बरोबर आहे, ते पत्र आम्हालाही प्राप्त झालेलं आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी SIT ची निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये ॲडिशनल SP आहे, ते पर्यवेक्षण अधिकारी आहे, त्यांनाही आम्ही नोडल अधिकारी म्हणून आता नियुक्त केलेलं आहे.
धाराशिवमध्ये जे कला केंद्र काही सुरू आहे त्याचं एक स्वरूप आहे, त्याला एक SOP आहे, ते कुठल्या स्वरूपात सुरू असले पाहिजे, कुठल्या वेळेत सुरू असले पाहिजे, मात्र ते सगळं डाऊन.
ओके, एक मिनिट, एक मिनिट. बरोबर.
त्यामध्ये आपले माननीय CM sir जे आहे त्यांच्या एक प्लॅन आहे की 2047 पर्यंत महाराष्ट्र जे आहे त्याचे प्रत्येक विभागासाठी तो प्लॅन चालू आहे की त्यामध्ये आपल्याला कसा सुधारणा करता येईल, त्याच्या पब्लिक फ्रेंडली कसा करता येईल, की लोकांना जास्तीत जास्त सुविधा आहे ते ट्रान्सपेरन्सीने आणि त्यांच्यापर्यंत कसा पोहोचता येईल त्याबद्दलचे ते चालू आहे. त्यामध्ये त्यांनी कंपनीमार्फत काही सर्वे पण चालू केलेले आहे. ते जे मेसेज आपल्याकडे प्राप्त होते मलाही प्राप्त आहे. त्यामध्ये महाराष्ट्र पोलिसाला, गृह विभागाला जास्त आपला एफिशियंटली आणि चांगली पद्धतीने कसं काम करणार तो एक सर्वे चालू आहे. तर त्यामध्ये काही असं फ्रॉड वगैरेचे काही नाही, ते आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो आपल्या इच्छेप्रमाणे.
माहिती आल्यानंतर
सरांशी बोलून घेते. 30 जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे तिथले बँक मॅनेजर 25 लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूनी हल्ला करून आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे 25 लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची LCBची टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम आहे, घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या, त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहेत त्यांचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन CCTV कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहेत, त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्याच्यावरून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगची थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते. आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून आम्ही एक गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चटणी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे 25 लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
नेमका गुन्हा दाखल करण्यात एवढा उशीर का झाला या संदर्भात?
इथे ज्यावेळी आम्हाला माहिती पडली ते जे फिर्यादी आहे त्यांच्यावरती वार होते, तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपल्या फिर्यादी यांच्या मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
किती आरोपींचा सहभाग आहे या गुन्ह्यामध्ये?
ऑनलाईन गेममध्ये त्यांनी नेमकी कुठली गेम खेळायची आणि ते किती तोट्यात होते, म्हणजे काय त्याचं मोडस काय?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांनी कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंग सोबतही त्यांनी काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते. तर काही 2-3 कारण आहे त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या गटामध्ये किती सहभागी होते?
या गुन्ह्यात करताना त्यांनी आरोपीने इतर कुणाची आणखी मदत घेतली का? तसं तपासात काही निष्पन्न झालेलं आहे?
आतापर्यंत असं काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय नाही.
एकूण किती रक्कम जप्त करण्यात आली आरोपीकडून?
हो, आरोपीकडून पूर्ण 25 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठे ठेवले होते नेमकं आता? कारण ते आरोपी तर तेच फिर्यादी होते का आरोपी जे आहेत?
नाही नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच पुढे जाऊन आरोपी बनते.
25 लाख कुठून जप्त केले मॅडम?
सॉरी, नाही, त्यांनी एक जागा लपवून ठेवले होते, तिथून जप्त केले.
त्यांच्या घरातून कुठून कुठून कॅश सापडली?
मॅडम, दुसरा प्रश्न असा आहे की सध्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट झालेला आहे, तर जो